नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव तसेच शेतीविषयी माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला दसऱ्याच्या दिव दिवशी पांढऱ्या सोन्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. तर आता मग सुरू करूया. लाड सावंगी येथे खाजगी कापूस खरेदीला दसऱ्याच्या मुहूर्तावर शुभारंभ झाला आहे. मित्रांनो, दसऱ्याच्या दिवशी पांढऱ्या सोन्याला मिळाला नऊ हजारांचा भाव. येथे दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर व्यापाऱ्यांनी कापूस खरेदीस सुरुवात केली. पहिल्याच दिवशी प्रति क्विंटल नऊ हजार रुपये इतका दर मिळाल्याने यंदा पांढऱ्या सोन्याला चकाकी येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यंदा दरवर्षीच्या तुलनेत कापसाची लागवड कमी झाली आहे. शिवाय अतिवृष्टी व पुरामुळे चांगला दर मिळण्याची श शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. यावर्षी अतिवृष्टी व लागवडीतील घट यामुळे कापसाचे दर वाढण्याची शक्यता खाजगी व्यापाऱ्यांनी लोकमता बोलताना व्यक्त केली आहे. कापूस खरेदीची वेळी द सुदाम पवार, प्रमोद भालेराव, अनिल पडूळ, साहेबराव पडूळ, विलास दाभाडे यांच्यासह शेतकरी हे उपस्थित होते. अतिवृष्टी व लागवडीतील घट यामुळे कापसाचे दर वाढण्याची शक्यता खाजगी व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.